सोलापुरातून बातमी समोर येते. जेल बाहेर फटाके फोडले, पोलीस त्यामुळे चिडलेत. पोलिसांकडून स्टंटबाजाला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. सोलापूर पोलिसांकडून हिरोगिरी करणारा गजाआड झालेला आहे. भावाची जेलमधून सुटका झाल्यामुळे तो फटाके फोडत होता, मात्र या फटाके फोडणाऱ्याला पोलिसांनी दणका दिलेला आहे. शहरातील सोलापूर जिल्हा कारागृहासमोर रात्री उशिरा फटाके फोडल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल देखील करण्यात आलं होतं. या हिरोगिरी करणाऱ्या तरुणाची सोलापूर शहर पोलिसांनी चांगलीच उतरवली आहे. प्रवीण चौगुले असं या तरुणाचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी प्रवीण चौगुलेच्या भावाला एका प्रकरणामध्ये अटक करण्यात आली होती. मात्र भावाची जामिनावर सुटका होताच प्रवीण चौगुले याने सोलापूर जिल्हा कारागृहाबाहेरच चक्क फटाके फोडले. फटाके फोडतानाचे व्हिडिओ बॉस is back असं म्हणत इंस्टाग्रामवर शेअर केले. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. हा व्हिडिओ पोलिसांपर्यंत पोहोचताच पोलिसांनी प्रवीण चौगुलेला चांगलीच अद्दल घडवली.
नाव प्रवीण गणेश चौगुले. जेलबाहेर मी माझा भाऊ सुटताना फटाकडे उडवलो. या चूक अजून पुन्हा होणार नाही, तर मला पोलिसांनी बोलून समज दिलेली आहे. माझं चुकलं आहे, मी अजून एकदा असं करणार नाही.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रवी, नेमका काय प्रकार झाला होता आणि आता कशा पद्धतीने पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली आहे?
नक्कीच जर आपण पाहायला गेलं तर सध्या सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी वेगवेगळे फंडे वापरले जात आहेत.
जी.
त्याचाच एक भाग म्हणून सोलापुरात एका युवकाने भावाची जेलमधून सुटका झाल्यानंतर चक्क जेल समोरच फटाके उडवले आहेत आणि हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केलेला आहे.
जी.
हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आणि पोलिसांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला अटक करत चांगलीच अद्दल घडवली आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद रवी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.